नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने अतिशय चमकदार कारवाई करत सिंदूर मिशन सिंदूर राबवून भारतीय सैन्याने आपले शौर्य आणि पराक्रम दाखवून दिला आहे. ह्याच पराक्रमावर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचं शीर्षक आहे सिंदूर म्हणजेच कुंकू. भारतीय नारीचं सौभाग्य सिंदूर, पण हेच सिंदूर पुसण्याचं पाप पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी केलं आणि प्रत्युत्तरादाखल भारतीय सैन्याच्या वाघिणी कर्नल सोफिया कुरेशी आणि कमांडर व्योमिका सिंग यांच्या शौर्य, धैर्य आणि पराक्रमाने आतंकवाद्यांच्या नशिबी कुत्र्यासारखं मरण आलं. कारण हळदीने माखलेल्या नवरीने सुद्धा आपलं सैनिकी कुंकू सीमेवर धाडलं. आतंकवाद्यांचं कोथळं सैन्यानं बाहेर काढलं. पाकिस्तानी सैन्याला देत चकमा पहलगाम हमल्याचा घेतला वचपा. आता तरी पाकिस्तानी गप्प बसा, नाहीतर जिवंतपणीच भोगाल नरक यातना. भारत मातेच्या ललाटावरील जम्मू काश्मीरला धक्का लावू नका, धक्का लावू नका. चवताळलेली भारत माता तुम्हाला पुन्हा वाचण्याचा देणार नाही मौका, पुन्हा वाचण्याचा देणार नाही मौका. भारत माता आता आपल्या कुंकवाला होऊ देणार नाही धोका. आणि हाती घेऊन तिरंगा भारत मातेच्या डोक्यावर फडकत राहील सदैव सिंदूर विजय पताका. आणि भारत मातेच्या डोक्यावर सदैव फडकत राहील सिंदूर विजय पताका, सदैव फडकत राहील तिरंगा, सदैव फडकत राहील सिंदूर विजय पताका, सिंदूर विजय पताका. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा प्रत्येक क्षणाचा भरभरून आनंद घेत राहा, भरभरून आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.